श्री स्वामी समर्थ मित्रांनो, मकर संक्रांत हा नवीन वर्षातील पहिला सण. परंतु हा पहिला सण कसा आला आहे, शुभ की अशुभ, कोणाकोणासाठी शुभ आणि नक्की हा संक्रांतीचा आहे तरी काय पुण्यकाल, या पुण्यकाळामध्ये काय द्यावेत वाण की ज्यामुळे मिळेल आपल्याला सुख समृद्धी आणि लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद. हे सर्व प्रश्न ज्यांना पडले असतील मग हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच. मकर संक्रांत हा सण वर्षातील पहिला सण. ही मकर संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे, हा प्रश्न बहुतांश स्त्रियांना पडलेला असतो. आणि अशुभ आहे की शुभ? परंतु ही मकर संक्रांत अतिशय दुर्मिळ योगायोगाने आली आहे. म्हणजेच काय, तर तब्बल तेवीस वर्षांनी हा योग सर्वार्थ सिद्धी योग तयार झाला आहे. मकर संक्रांत ही चौदा जानेवारी बुधवारी आलेली आहे. पूर्वेकडून येऊन पश्चिमेकडे निघालेली आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. ती वाघावर बसलेली आहे, जे तिच्या शक्ती आणि वेगाचे प्रतीक आहे. मकर संक्रांतीचे वाहन उपवाहन घोडा आहे. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ तीन वाजून सहा मिनिटापासून सूर्यास्तापर्यंत आहे. यामध्ये केलेले दान, स्नान, जप, पूजा, अर्चना अतिशय शुभ मानली गेली आहे. या कालावधीमध्ये वाणाचे दान काय करावे ज्यामुळे आपल्याला सुख समृद्धी आणि लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद होईल प्राप्त. ह्या काळामध्ये हळद, कुंकू, तिळगुळ, रेवडी, चांदीचा करंड, लाखेचे चुडे ह्या वाणामध्ये वस्तू दान केल्यास ज्यामुळे होईल प्राप्त समृद्धी, ऐश्वर आणि पडेल आपल्या सौभाग्यात भर आणि मिळेल लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद. लाल रंग हा सौभाग्याचं प्रतीक आहे आणि लक्ष्मीचा आवडता रंगसुद्धा आहे. म्हणून वस्त्रामध्ये लाल रंगाला पहिले प्राधान्य द्यावे. उपाय व दान काय द्यावे तर तिळगुळ, खिचडी, कंबलदान करावे. तुम्ही जर त्या दिवशी सूर्याला अर्घ्य देऊन उपासना केली तर दोष कोम कमी करते. संक्रांतीचा नेमका सण चौदा जानेवारी दुपारी तीन सहा च्या आसपास असून पुण्यकाल संध्याकाळी सूर्यास्तापर्यंत चालतो. या काळात तीळ, गूळ, खिचडी दान करणे आणि गंगा स्नान करणे अक्षय पुण्य देते. या वेळेत नारायणांची, सूर्यदेवांची, शनिदेवांची पूजा आणि दान केल्यास जीवनातील दोष नष्ट होतात आणि समृद्धी येते. या काळात ब्रह्ममुहूर्तात साडेपाच ते साडेसहामध्ये उठून सूर्यमंत्र जपावा. मकर संक्रांती दोन हजार सव्वीस ही एक ज्योतिषीय परंपरेनुसार संक्रांती देवीच्या रूपात साजरी केली जाते, जी सूर्याच्या मकर राशीतील संक्रमणाचे प्रतीक आहे. पिवळा रंग हा वर्ज्य करावा. मिठाई, हळद चालू शकते. लाल हा रंग सुवर्णिम समृद्धीचे प्रतीक आहे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.